सर्वांना नमस्कार. कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत आयोजित यूट्यूब स्पर्धा सारस्वतांची मांदियाळी अंतर्गत मी आशा झिल्पे माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मला वेड लागले शिक्षणाचे. पहिला पाऊस पडल्यानंतर येणारा मातीचा सुगंध आणि नव्या पुस्तकाचे पहिले पान उघडल्यानंतर जाणवणारा मोहक गंध या दोन्हींची मजा फक्त बालपणीच अनुभवता येते. ही मजा मी अशी शब्दबद्ध केली. गंध नव्या पुस्तकांचा सांगा रे सांगा, सर्व मुलांना मुलींना सांगा रे सांगा, हे भास मनी कसे, हे शब्द ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही घराचे, मला वेड लागले शिक्षणाचे, मला वेड लागले शिक्षणाचे, शिक्षणाचे, शिक्षणाचे. खेळले गायले कधी रंगले उपक्रमातरी, नकळे कसे शिक्षकांमुळे सुर जुळाले ज्ञान मिळाले, हा भास की पुस्तकाची आहे नशा, मला साध घालती प्रगतीच्या दिशा, मला वेड लागले शिक्षणाचे, मला वेड लागले शिक्षणाचे, शिक्षणाचे, शिक्षणाचे. शिकणे नवे वाटे मला, पुस्तक भेटले माझे मला, खुलता पान कविता छान मन बालका मोहरला, हा भास की पुस्तकाची आहे नशा, मला साध घालती प्रगतीच्या दिशा, मला वेड लागले शिक्षणाचे, मला वेड लागले शिक्षणाचे, शिक्षणाचे, शिक्षणाचे. धन्यवाद.